नमस्कार मित्रांनो मित्रांनो पोलीस पाटलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आचारसंहिता लागण्यापूर्वी काही मोठे मंत्रिमंडळ निर्णय, शासन निर्णय या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून काढण्यात आले. तर मित्रांनो, त्यापैकी एक महत्त्वाचा शासन निर्णय किंवा मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे तो म्हणजे पोलीस पाटलाच्या मानधनामध्ये आता भरीव वाढ करण्यात आली असून, तर मित्रांनो, पोलीस पाटलांना आता या ठिकाणी तब्बल पंधरा हजार रुपये महिन्याला एवढा पगार मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये भरीव वाढ करण्यात आली असून त्यांना आता महिन्याला पंधरा हजार रुपये पेमेंट या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा हा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. आता पोलीस पाटलांना देखील या ठिकाणी महिन्याला पंधरा हजार रुपये महिना मानधन या ठिकाणी मिळणार आहे. पोलीस पाटलांना यापूर्वी या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये मानधन मिळायचं, त्यामध्ये आता आठ हजार पाचशे रुपयांची मोठी वाढ करण्यात आली असून एकूण टोटल मानधन हे पंधरा हजार रुपये या ठिकाणी मासिक मिळणार आहेत. तर मित्रांनो, सध्या पोलीस पाटलांना सहा हजार पाचशे रुपये मानधन दिले जाते. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदारीमध्ये वाढ झाली असून त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन हे कमी असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. पोलीस पाटलांची अडतीस हजार सातशे पंचवीस पदे आहे. त्या मानधनामध्ये वाढ केल्याने येणाऱ्या तीनशे चौऱ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये वार्षिक खर्चासह या ठिकाणी मान्यता देण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला आता यापुढे सहा हजार पाचशे नव्हे तर पंधरा हजार रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी, व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.